नमस्कार मंडळी, आज शिवचरणचा वाढदिवस काल झाला आणि खूप छान सेलिब्रेट झालं. सेलिब्रेशन म्हणजे अनपेक्षित ज्या गोष्टी घडतात ना आयुष्यामध्ये, काय गोष्टी घडल्या त्या सगळ्या मी तुम्हाला शेअर करणार आहे. पण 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 आजच्या ब्लॉगमध्ये नाही, कारण मी आज इतकी दमलेली आहे ना. काल रात्री 12पर्यंत आम्ही चक्क त्याचं सेलिब्रेशनच चाललेलं होतं. आणि सेलिब्रेशन म्हणजे असं तसं नाही आहे की इतक्या गोष्टी छान छान झाल्या ना त्याच्या वाढदिवसानिमित्त. तर वाढदिवस म्हणजे नेमकं असतं काय हे मला खरं काल कळालं आणि बस झालं. आता हे मोठं सेलिब्रेशन म्हणा किंवा काय, आता यावर विश्वास राहिलेला नाही आहे. कारण वाढदिवस म्हटलं ना की मनाला शांती मिळाली पाहिजे हे असं मला वाटतं. आणि तुमच्या सर्वांचे इतके सारे कमेंट्स आलेत ना, प्रत्येकाला पर्सनली रिप्लाय नाही केला, पण मंडळी thank you so much. तुमचं प्रेम, सपोर्ट आणि माझ्या बाळाबद्दल तुमची जी काही स्नेहभावना होती ना त्याबद्दल मी मनापासून तुमचे thank you, thank you, thank you म्हणते. असंच प्रेम करत राहा. आजच्या ब्लॉगबद्दल मला प्लीज माफी करा, कारण आज खूप काम आहे. बड्डे झाले आणि घरामध्ये अस्तव्यस्त झालेलं आहे सगळं. मी तुम्हाला दाखवते बघा. आत्ता आम्ही जस्ट उठलो आणि हे बघा पाठीमागं तुम्ही मला माझा पसारा बघू शकताय. जर मी व्हिडिओ शूट आणि एडिट करत बसले ना मंडळी तर खूप उशीर होईल आणि मी ह्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायचं म्हणते की घरातले जे कामं वगैरे आहेत ना ते सगळं आवरायचं आहे. खूप पसारा आहे. आणि त्याचबरोबर माझ्याकडे इंडस व्हॅलीचं डोसा पॅन आणि कढाई आलेली आहे, त्याचाही रिव्ह्यू मला द्यायचा आहे. तर भरपूर लोक मला विचारत होते की ताई तू डोसा पॅन, सॉरी, तुझ्याकडे जे स्टीलची कढाई आहे ती कोणती आहे, किंवा तू चपाती कशी करते ती शेअर कर, कुठलं पीठ वापरते गव्हाचं ते सांग. तर thank you म्हणा, thank you म्हण, thank you. O Tu thank you म्हण सर्वांना.
गाडी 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 गाडी.
Thank you, thank you म्हणा, thank you.
नाही, गाडी गाडी गाडी.
हॅपी बर्थडे गाडी. नागडाच आहे माझा बाळा. बघा 8 वाजले सकाळचे. आणि thank you so much मंडळी. आपण भेटूया उद्यापासून कंटिन्यू छान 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 ब्लॉग्स येणार आहे. बर्थडेचा ब्लॉग पण धमाकेदार असणार आहे, तुम्हाला सर्वांना खूप आवडेल मला माहिती आहे. तर घरातला पसारा आणि आता वैशूला स्कूलला पाठवायचं, सगळ्याच गोष्टी करायच्या आहेत. तर thank you so much. तर आजचा व्हिडिओ मी काही पोस्ट करणार नाही आहे, तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.